शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या गव्हाच्या प्लॉटमध्ये आणि इथं गहू जो आहे तर हा गहू आहे आर के पंचावन्न आणि एकरी आपण टाकला आहे इथं साठ किलो गहू आणि अडीच एकर क्षेत्र होतं, त्यामध्ये काही त्या भाग तिकडून काही भाग गेला फासामध्ये, इकडं काही भाग पराठीच्या फासामध्ये गेला, त्याच्यामुळे दोन एकर क्षेत्र आपलं इथं पेरणीसाठी आहे. आणि याच्यामध्ये आपण सुरुवातीला दहा सव्वीस सव्वीस दोन बॅग इथं पेरताना दिला, त्याच्यानंतर दोन वेळेस पाणी दिलं आणि आता आपण आलो आहोत इथं तणनाशक मारायचं आहे. तर त्यापूर्वी आपण इथं युरिया फेकणं चालू आहे आणि पाणी द्यायचं आहे. तर आता कसं युरिया फेकल्यामुळं काय होते की त्याच्या मुळ्यांना थोडासा विकास चांगला होते, मजबूत होते आणि त्याच्यामुळं थोडंसं वाढसुद्धा चांगली होते. आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणी द्यायचं, पाणी दिल्यानंतर आपल्याला तणनाशक घ्यायचं. तर आता जमिनीमध्ये दहा सव्वीस सव्वीस आपण दिलेलं आहे एन पी केचं प्रमाण, हे सर्व एन पी केचं प्रमाण तिथं पिकाला मिळालं पाहिजे, त्यासाठी आपण युरिया सर्वात महत्त्वाचा असते. तर यु युरिया हे उचलण्याचं काम करते. तर युरिया देणं महत्त्वाचं असल्यामुळं आपल्याला इथं एकरी एक गोणी युरिया आपण इथं टाकणं चालू केलं आहे. आता युरिया दिल्यानंतर आपल्याला स्प्रिंकलरनं साधारणतः तीन तीन घंटे पाणी द्यायचं आहे सिंगल पाईपवर आणि त्याच्यानंतर सर्व ओलीत झाल्यानंतर साधारणतः चौथ्या दिवशी आपल्याला इथं तणनाशक घ्यायचं आहे. आणि तणनाशक घेतल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय करायचं, तर तणनाशक घेतल्यानंतर आठ ते दहा दिवसांनी आपल्याला पाणी देण्यापूर्वी म्हणजे साधारण आठ दिवसांनी याच्यावर फवारणी घ्यायची आहे. तणनाशक फवारल्यानंतर तर त्याच्यामध्ये घ्यायचं आहे साधारणतः एम पंचेचाळीस चाळीस ग्राम किंवा साफ पावडर चाळीस ग्राम आणि सोबत क्लोरोपायरिफॉस किंवा आपल्याला इमिडाक्लोप्रिड दहा मिली अशा प्रकारे घ्यायचं आहे. त्यामुळं काय होते तर त्यामुळं आपला पिवळा पडलेला तणनाशकामुळे झालेला गहू जो आहे तर हा गहू एकदम चांगल्या प्रकारे हिरवागार होईल साफ पावडरमुळं किंवा एम पंचेचाळीसमुळं आणि त्याच्यामुळं हिरवागार झालेला पुन्हा डेव्हलप होण्याला शक सुरुवात होईल. आणि त्याच्यानं सोबत कीटकनाशक यासाठी की रसोसक किडी वगैरे तुडतुडे असतील तर ते पण मरून जातील. आणि तिसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची, त्याच्यानंतर फवारणी केल्यानंतर साधारणतः चार दिवसांनी आपल्याला परत इथं पाणी द्यायचं आहे. तर पाणी देताना परत आपल्याला एकदा युरिया घ्यायचा आहे आणि युरिया घेतल्यानंतर फेकल्यानंतर पाणी द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थापन इथं गव्हाचं करायचं आहे. तर हा आहे गहू आर के पंचावन्न, भरघोस उत्पादन देणारा. यापासून नरमपोळीचा गहू आहे, भरपूर उत्पादन देते, ॲव्हरेजला चांगला आहे आणि जिरायला सोपा गहू आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲव्हरेज जो आहे याचा साधारणतः पंचवीस क्विंटलपासून ते बेचाळीस पंचेचाळीस क्विंटलपर्यंत उत्पादन देणारा गहू आहे आर के पंचावन्न.